नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आलेली आहे आणि ऑक्टोबर महिन्याचा हप्ता वितरणाची सुरुवात करण्यासंदर्भातील आदितीताई तटकरे यांनी गुड न्यूज दिलेली आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो की या ट्विटमध्ये नेमकं आदितीताईंनी काय म्हटलेलं आहे आणि ऑक्टोबरचा हप्ता आपल्या खात्यावर कधी जमा होणार आहे, तर या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा लाडक्या बहिणींनो, आपण आलेलो आहे आदितीताई तटकरे यांच्या ट्विट अकाउंटवर आणि बघा या ठिकाणी आपल्याला दिसून येईल मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री mazi ladki bahin योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस उद्यापासून सुरुवात होणार आहे. लवकरच या योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यामध्ये पैसे वितरित केले जाणार आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे आणि आता जो काही ऑक्टोबरचा हप्ता आहे तर तो हप्ता आपल्या खात्यावर जमा होण्याची कार्यवाही उद्यापासून सुरू होणार आहे. बघा या संदर्भातील महत्वाचं ट्विट आलेलं आहे. त्यानंतर आदितीताईंनी पुढे काय म्हटलेलं आहे ते बघूया आपण. महाराष्ट्रातील माता भगिनींना अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी मागील महिन्यापासून ladkibahin.maharashtra.gov या संकेतस्थळावर eKYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सर्व लाडक्या बहिणींनी 18 नोव्हेंबर आधी eKYC पूर्ण करावी अशी विनंती. तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की 18 नोव्हेंबर पर्यंत सगळ्या लाडक्या बहिणींनी काय करायचं आहे, eKYC पूर्ण करायचं आहे, तरच पुढील लाभ आपल्याला मिळून जाणार आहे, अन्यथा हे लाभ बंद होऊ शकणार आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, यासाठी एक बॅनर पण प्रसिद्ध करण्यात आलेला आहे आणि या बॅनरमध्ये बघा की मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana सर्व पात्र लाभार्थ्यां महिलांना ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया उद्यापासून सुरू होत आहे आणि यानुसार येत्या 2 ते 3 दिवसात सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात सन्मान निधी जमा होईल. तर लाडक्या बहिणींनो, येत्या 2 ते 3 दिवसामध्ये आपल्या खात्यावर या योजनेचा जो काही ऑक्टोबरचा हप्ता आहे रुपये 1500 तर तो जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारची खुशखबर आणि आनंदाची बातमी आपल्याला आलेली आहे. तर लवकरच आता आपल्या खात्यावर हा ऑक्टोबरचा हप्ता जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.